नमस्कार, चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. जर तुम्ही लहान शेतकरी आहात आणि तुमची केळी लागवड करायची इच्छाही आहे, परंतु खर्च जास्त होईल असं जर तुम्हाला शंका वाटत असेल तर आजचा हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे. जर तुम्ही लहान शेतकरी आहेत, म्हणजेच की तुमची जमीन दोन हेक्टरच्या आत आहे किंवा दोन हेक्टरपर्यंत आहे आणि तुमचे मजूर म्हणूनही नाव नोंदलेले आहे आणि तुम्हाला केळी tissue culture जर आपल्या शेतात लागवड करायची इच्छा असेल तर तुम्ही नक्कीच ती करू शकता आणि शासनाचे अनुदान यासाठी उपलब्ध आहे. महाराष्ट्र ग्रामीण रोजगार हमी योजना या योजनेतून केळी सलग लागवडीसाठी tissue culture हे अनुदान उपलब्ध आहे. यात तुम्हाला पाच बाय सहा फुटावर तुमची केळी लागवड करायची आहे. मान्यताप्राप्त नर्सरीतून तुम्हाला केळीची रोपे खरेदी करायची.
आणि या शासन आहे
मान्य नर्सरीतून खरेदी केलेल्या रोपांसाठी प्रति रोप ज्या रकमा असतील त्या तुम्हाला देय ठरवून दिलेल्या दराप्रमाणे जे मजुरीचे दर असतील महाराष्ट्र ग्रामीण रोजगार हमी योजनेचे, त्या योजनेतील दराप्रमाणे तुम्हाला याचे रकमा अदा केल्या जातील.
आणि शासनाने असतील.
त्यासाठी तुम्हाला सलग लागवड करायची आहे. पाच बाय सहा फुटावर लागवड करायची आहे. यासाठी तुम्हाला एक गोष्ट आवश्यक असणार आहे, ती म्हणजे ग्रामपंचायतीचा ठराव घेणे. आपली जर लागवड करायची आहे तर आपण ग्रामपंचायतीला कडून ते नावं ग्रामपंचायतीच्या ठरावात टाकून घ्यायची आहेत, म्हणजे लागवड करण्यास सोपे जाईल. तुम्हाला यासाठी कागदपत्रे लागणार आहे सातबारा, खाते उतारा, आधार, बँकेचे पासबुक तसेच ग्रामपंचायतीचा ठराव तुम्ही तुमच्या गावाच्या सहाय्यक कृषी अधिकारी यांच्याकडे जमा करून तुमचे महाराष्ट्र ग्रामीण रोजगार हमी योजनेतून सलग केळी लागवडीसाठीचा प्रस्ताव तुम्ही करू शकता आणि केळी ही निश्चितच लागवड करू शकता.
ही सर्व कागदपत्र.
जर तुम्ही इच्छुक असाल तर आपली कागदपत्रे आपल्या सहाय्यक कृषी अधिकारी यांच्याकडे जमा करा व नक्कीच केळीची लागवड महाराष्ट्र ग्रामीण रोजगार हमी योजनेतून करून घ्या. धन्यवाद.